नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुक्यातील शेतकऱ्यांचा बांबू लावण्याचा निर्धार. महाराष्ट्र शासन व श्रमजीवी संघटनेच्या वतीनं आयोजित मेळाव्याला आदिवासी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार वनपट्टे तसेच खासगी जमिनीवर बांबूची लागवड करण्यासंबंधीचा मेळावा टिटवाळामध्ये श्रमजीवी संघटना महाराष्ट्र राज्य कल्याण तालुक्याच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या विशेष मेळाव्याला कृषी मूल्य आयोग समितीचे अध्यक्ष मंत्री दर्जा तथा बांबू मिशन महाराष्ट्र शासन अध्यक्ष पाचा पटेल यांनी या बांबू मेळाव्यात बांबू लागवड करणं, बांबूचे फायदे, बांबूपासूनचं उत्पादन केल्यापासून आर्थिक फायदे, बांबू लागवड करण्याची काळाची गरज, शासनाचं अनुदान आणि रोजगार, उपजीविका या विषयांवर पाशा पटेल यांनी सखोल असं मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवरांनी सुद्धा बांबू लागवडीचे फायदे सविस्तर विशद केले. या मेळाव्याला राज्यस्तरीय आदिवासी विकास समिती अध्यक्ष महाराष्ट्र शासन मंत्री दर्जा तथा संस्थापक अध्यक्ष श्रमजीवी संघटना विवेक पंडित उपस्थित राहणार होते. मात्र काही अपरिहार्य कारणानं ते उपस्थित राहू शकले नाहीत. या मेळाव्यासाठी श्रमजीवी संघटना कल्याण तालुका सर्व कार्यकर्ते आणि तहसीलदार, बीडीओ प्रशासन यांनी विशेष मेहनत घेतली होती. आतबट्ट्याची ठरलेली भात शेती आता करायची नाही. शासनाकडून 7,04,000चं अनुदान घेऊन बांबू शेती करायची, सोबतच आंतरपीक पण घ्यायचं. शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून आदिवासी ठाणे जिल्ह्याचा कायापालट करू असा निर्धार श्रमजीवी संघटना आणि ठाणे जिल्हा प्रशासनानं केला. त्यामुळं दिसल तिथं बांबू लावण्याचा निर्धार कल्याण तालुक्यातील शेतकऱ्यांनी केलेला आहे. शाश्वत विकास साधण्यासाठी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बांबू लागवडीस शेतकऱ्यांना उद्युक्त करून जीवाश्म इंधनाला पर्याय म्हणून बांबूचा वापर करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली पर्यावरण व शाश्वत विकास टास्क फोर्स गठीत करण्यात आला. बांबू वृक्ष लागवडीच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होणार असून पर्यावरणाचा होणारा ऱ्हास कमी होण्यास मदत होणार आहे. फक्त पर्यावरण संवर्धनासाठी नव्हे तर बांबूचा उपयोग इतर अनेक कामांसाठी केला जातो, जसे की इमारती, फर्निचर, कागद निर्मितीसाठी तसेच प्रामुख्यानं इंधन निर्मितीसाठी शेतकऱ्यांना एक शाश्वत पीक म्हणूनही बांबू लागवडीचा पर्याय नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळं बांबू लागवड ही काळाची गरज असल्याचं धोरण आता निश्चित झालं.
महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार वनपट्टे तसेच खाजगी जमिनीवर बांबू लागवड करिता आणि जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये बांबू लागवड मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पाशा पटेल, अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग, मंत्री दर्जा हे मुख्यमंत्री पर्यावरण व शाश्वत विकास टास्क फोर्स अंतर्गत स्थापित कार्यकारी समितीच्या अध्यक्ष तसेच विवेक भाऊ पंडित, अध्यक्ष, राज्यस्तरीय आदिवासी विकास आढावा समिती, मंत्री दर्जा यांच्या अध्यक्षतेखाली मेळावे आयोजित केलेले आहेत. मंगळवारी 27 मे 2025 रोजी टिटवाळा या ठिकाणी बांबू मिशन मेळावा पार पडला. यावेळी बोलताना श्रमजीवी संघटनेचे बाळाराम भोईर म्हणाले, मंजूर झालेले वनपट्टे, आदिवासींच्या ताब्यात असलेले वनजमीन, जे वनपट्टे मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत, अशा सर्व ठिकाणी मनरेगा योजनेतून बांबू लागवडीसाठी सरकारनं परवानगी दिली पाहिजे. आमदार निधी असो की CSR मिळेल, तिथून बांबू लागवडीसाठी अतिरिक्त निधी घ्या. पृथ्वी वाचविण्यासाठी दिसेल तिथे बांबू लागवड करण्याची आवश्यकता असल्याचं म्हणाले. मुख्यमंत्री पर्यावरण संतुलित विकास कृती दलाचे कार्यकारी अध्यक्ष पाशा पटेल यांनी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून बांबू लागवड, बांबूपासून होणाऱ्या 2000 प्रकारांच्या वस्तू निर्मिती, वातावरण बदलाच्या संकटात उपयुक्त करणारी बांबू लागवड, भात शेतीचं अर्थशास्त्र आणि बांबूपासून मिळणाऱ्या अनुदान आणि अतिरिक्त उत्पन्नाबद्दल शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक देऊन मार्गदर्शन केलं. उपस्थित अधिकारी वर्ग आणि शेतकऱ्यांना समोरासमोर उभं करून प्रश्नोत्तराच्या माध्यमातून टिटवाळामधली सभा चांगलीच गाजली. बांबू विषयक आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ संजीव करपे यांनी गोष्टींच्या माध्यमातून उपस्थित शेतकऱ्यांना बांबू लागवडीचं महत्त्व स्पष्ट करून दिलं. मुख्यमंत्री पर्यावरण संतुलित विकास कृती दलाचे कार्यकारी अध्यक्ष पाशा पटेल म्हणाले, भात शेतीच्या मर्यादा आता स्पष्ट झाल्या, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता बांबू लागवड व्रतासारखी होती घ्यायला पाहिजे. प्रशासनाचं सहकार्य आहे. बांबू लागवडीचे 7,04,000चं अनुदान 4 वर्षात प्रत्येक शेतकऱ्याला मिळू शकतं. बांबू लागवडीची रोपं, खड्डे खणणं, खत देणं, निगा राखणं या सर्व कामांसाठी शासनानं अनुदान देय केलं आहे. त्यासाठी उपस्थित शेतकरी, अधिकारी यांना उभं करून त्यांनी प्रत्येकाची जबाबदारी आणि कर्तव्य समजावून दिलं. यावेळी सदर कार्यक्रमाला तहसीलदार सचिन शेजाळ, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, कृषी अधिकारी कुमार जाधव, पोलीस उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे, पोलीस निरीक्षक सुरेश कदम, वन अधिकारी आर शिंदे, श्रमजीवी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अशोक सपाटे, तालुका अध्यक्ष विष्णू वाघे, सरचिटणीस राजेश चन्ने, माजी उपमहापौर बुधाराम सनसोबत इत्यादी प्रमुख उपस्थित होते.
जगाच्या समोर तापमान वाढीचं आणि कार्बनचं मोठं संकट तयार झालेलं आहे. तुम्ही बघताय की काल मुंबईमध्ये 100 वर्षामध्ये पहिल्यांदा एवढा मोठा पाऊस पडला.
100 वर्षामध्ये सगळ्यात उष्ण वर्ष हे होतं. ते 100 वर्षात ऊन बी याच वर्षी जास्त आहे, 100 वर्षात पाऊस बी याच वर्षी जास्त आहे. याचा अर्थ आता आपली शंभरी भरलेली आहे. आणि मग याचे सगळ्यात मोठं कारण काय की तापमान वाढ ही मानव जातीच्या समोरचं संकट आहे. तापमान वाढ जर कमी करायची असेल तर हरित पट्टे वाढवणं गरजेचं आहे. 30% ग्रीनरी जर वाढली तर 5% तापमान कमी होत आहे. आणि मग आता ग्रीनरी जर वाढवायची असेल तर कुठली वनस्पती लावली पाहिजे जी अतिशीघ्र गतीनं वाढती आणि जी बहुउपयोगी आहे. म्हणजे बांबूपासून डिझेल, पेट्रोल, इथेनॉल, लाकूड, ऑक्सिजन या सगळ्या गोष्टी तयार होतात. आणि मग हे मल्टी यूज तर आहेच आहे. दुसरं, हे माणसाला 280 किलो ऑक्सिजन लागतं वर्षाला. बांबूचं एक झाड 320 किलो ऑक्सिजन देतं. आणि जगभरामध्ये जेवढ्या वनस्पती आहेत त्या सगळ्या वनस्पतीपेक्षा अधिक 35% कार्बन बांबू खात आहे. आणि म्हणून बांबू लागवड करण्यासाठी महाराष्ट्राने हरित महाराष्ट्राची घोषणा केली आहे. 7,04,000 रुपये बांबू लागवड करणाऱ्या शेतकऱ्याला अनुदान दिलेलं आहे. ही माहिती शेतकऱ्यांना सांगायला मी ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यामध्ये दौरा करतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.